मला खूप आवडतं बरं उकडलेलं मकाचं कणीस, खूप म्हणजे खूप. ह्याच्यासाठीच आणले. ह्याला सांगितले बाबा श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात काही मागू नये आपण, हेच खायचं महिना दोन महिने आता म्हणून.
कापड कापड
वैशू देते, छान दिसते वैशू साडी तुला,
छान आहे ना? आज खूप दिवसांनी नेसली मी पण.
मस्त दिसते. हा
मी पण खूप दिवसांनी नेसली आज साडी.
मी तुला कितीदा म्हणते साडी नेसत जातो नेसत जातो.
हा. नाही, ड्रेसच छान वाटतो.
हा
म्हटलं आज पंचमी आहे, साडी नेसावी.
छान छान मस्त. तर पुरण घातले, पुरणाचा स्वयंपाक चालू आहे. करा तुम्ही स्वयंपाक बाहेर पण, आणि ह्याला खायला द्या. ह्याला दूध नकोय ते नकोय, तो पण खातो पण मका पाहिजे ह्याला, मका खूप आवडतात.
मका पाहिजे.
खूप छान अशी पूजा झालेली आहे सकाळी मस्तपैकी. गाणे लावले होते देवाचे. सकाळी थोडासा पाऊस आला झिमझिम, आता काही एवढं नाही. लाईट आहे, लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे इकडं, लाईट सारखीच जाते. हे बघा आमच्या गवळणी इकडं काहीतरी करतायत. खुर्च्या, मी खुर्च्या ह्यांना बसायला काढल्यात आणि हे खुर्चीवर अजिबात बसत नाहीत. खुर्च्या घाण झाल्यात म्हणून धुतायत का काय काय माहीत.
ते पाय धुवायचा तिकडं.
काय चाललंय चला आजी, टमाटे नीट करताय का? खरं काढले का ह्याच्यातले जरा खराब?
करते.
होय काढले ना, थोडंसं पिकलेले बघा बाजूला काढून ठेवा, पोत्यात टाकायला.
खराब काढले ना.
ते कचऱ्यावाल्या तिकडे येते ना, त्या कचऱ्यात नेऊन टाकायचे. एवढेच वांगे राहिलेत का?
एवढेच राहिलेत वांगे.
तिकडं बसलं पाहिजे. हे असं हाताने नाही धुवायचं ते असं हाताने चोळून काढायचं ना. इकडे पाय इकडे पाय धुवून काढायचा.
ती खुर्च्या ठेवून ठेवून घाण व्हायला ता, ती खुर्च्या इकडे बाजूला काढून ठेवा आणि खुर्चीशिवाय खाली बसायचंच नाहीये, खुर्चीवर बसायचं इकडं.
नाही खुर्च्या इकडे पली अलीकडे ठेवायच्या ना खुर्च्या, चांगल्या जाग्या ठेवायच्या खुर्च्या, बसायला घ्यायची तुम्हाला सगळ्यांना. बसायला नको म्हणते का? तर पाय धुते, पाय धुते, पायाला माती राहिली, पाय धुवा. हा
अक्काला आणि मंदाईला काम लावले कुंभारनं, खुर्च्या धुवून टाका म्हणून सांगितले. आंघोळ वगैरे झाली का?
चांगल्या दाब देते ते आम्हाला, चांगल्या दाब देते ते, चांगल्या धुवा
आ
दोघा तुझी माती दोघा पाय दोघा.
म्हणून.
<laughs> दाब देतात.
आता चिखलानं माती होणारच, कळत तसं नाही.
अहो धुवून टाकायचं खुर्ची.
मग टाकतोय ना, आता चाललंय ना काम.
<laughs>
ती बादली नाहीये, बादली खराब ती
बादली बी खराब केली का?
ती बाणगावच्या आजीने खराब.
अरे देवा,
आता फेकून ते म्हणलं जे ती पगार होईल तेव्हा नेली बादली.
भंगारवाल्याला देऊ.
मग
डोकं त्याने विचारा जरा.
आता म्हटलं साबण लावून धुवा आता ते.
मेहंदी लावली होती का हाताला?
हा हो का, मग
पंचमी आज.
मस्त
दोघींना मेहंदी लावली,
हा
मस्त लागली,
डोळे दुखायला लागले, डोकं दुखायला, मग माझी मी झोपली. माझं काय चुकलं?
कुणी लावले ही?
मस्त लागली.
ए या का माझ्या मावशीला लावली,
मीच लावले का
हा हा
छकुलीला मेहंदी लावली, कालावाटीने मनांटीने लावली.
मस्त फुलं फिलं काढा येते ती त्यांना, आपल्याला नाही येत का?
हा
आता मग डोळे दुखायला लागले, मग मस्तक दुखायला लागलं, मग मी माझी झोपले. मी नाही लावली मेहंदी.
लई साधे आपले लावले बाई.
बघू आकाशी रंगली आहे की मेहंदी? आका दरवेळेस म्हणते मेहंदी रंगली नाही, रंगली आहे की आता?
नाही, ती गेल्या वर्षा कोणच को- सुकलेला होता लई, त्याच्यामुळे लागलीच नाही.
नाही काय ना मेहंदी रंगती बरं का, काय ना मेहंदी रंगतच नाही का असं असं.
तुला रंगते लई, तुझ्या
हा पान खाल्लं ना कोणाला कोणाचं तोंड रंगतच नाही, त्यांचं तोंड लय रंगतं पान खाल्लं.
नवरा लय प्रेम करत असल्यावर.
<laughs> काय करायचं आपण?
<laughs> बरोबर का नाही? चाललाय इकडं स्वयंपाक चाललाय म्हणून आजी स्वयंपाकापाशी ध्यान ठेवूनच असते आमची. तू पण नाही लावली हाताला मेहंदी?
पाऊस पाणी
होय बघू तुझ्या हाताला लावली का मेहंदी? तुला पण दिलता ना काल कोण? अरे देवा, तू पण नाही लावली?
नाही, दुपारी लावते ना, जेवण बिवण झाल्यावर.
कधी लावायची मग आता मेहंदी? दुपारी लावायची? लावा लावा लावा. हे टाकले शिजायला इकडं, भात वगैरे झालाय, मस्त मोकळा फट्ट भात केला. इतका छान चुलीवर स्वयंपाक होतो ना, शनिवार रविवारचा पण ना असा पण स्वयंपाक खूप छान होतो. आज केलेली आहे, यांना खायचं तो वांग. मग सगळेजण म्हटले वांग्याची भाजी खायची, वांग्याची भाजी खायची, तर ठीक आहे बाबा. हे बघा मस्त वांग्याची सुकी भाजी केली, शेंगदाण्याचं कूट, काळा मसाला वगैरे घालून मस्तपैकी वांग्याची भाजी शिजते इकडं. आणि हे लावलेलं आहे वरण, इकडं वरण पण होते. आता पुऱ्या करणार आहेत का चपात्या करणार आहेत मला नाही माहिती, पण अर्धा निम्मा स्वयंपाक झाला इकडं. आणि खूप कामाला येतात बरं ही फळ्या, दोन फळ्या घातलं की आमचा सगळा स्वयंपाक होतोय. आणि हा मोठ्या मोठ्या फळ्या येतात, जाड येतात, दोन बी फळ्या घातल्या की झाला स्वयंपाकच झाला म्हणायचं.
मोठे मोठे फळे आहेत, मोठे मोठे आहेत ना.
झालाय आता बराचसा स्वयंपाक झालाय. हे चालत कोण काय करतंय तर कोण काय करतंय. आणि हे जुली, हे झोपण्याची पद्धत आहे. आणि हा इकडं लालू, काय झालं माय तुला? काय रुस अगं माय काय झालंय? कोणी काय केलं? काय झालं माझ्या बाबाला? काय झालं? उगं माझे सोनं मा, काय झालं? कोण काय केलं? वत्सल आजी ओरडली, काय म्हणली बाबाला माझ्या? नाही देत म्हणली खायला. हा काय झालं माझ्या बाबाला? काय झालं? राम राम, रामकृष्ण हरी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव, शंभो शंकरा. तर चालू आहेत सकाळची कामं. आली आमची वैशी ना माझ्यासमोर उभी राहिले. बसा बसा.
काय चाललं?
जरा गप्पा मारतोय मी वैशू, कारण आजी लोकांसोबत गप्पा मारल्या, त्यांच्या संग देवदेव काय काय हरिपाठ केलं आणि वैशूसोबत खाली येऊन बसले होते.
हां. हम्म.
तर वैशूच्या चालल्यात काहीतरी गप्पा. काय मारतोय गप्पा वैशू?
काय नाही, आपलं नेहमीच. म्हटलं बघूया ताई आज काय म्हणतात व्हिडिओमध्ये, व्हिडिओ काढतायत ताई, म्हटलं येऊन बसावं नाही.
<laughs> नाही वैशू, तू पण शिकायला पाहिजे, तू पण करायला पाहिजे बाळा.
शिकते ना मी, हा शिकते ना, मी पण शिकते. मग तेच बघते हळूहळू व्हिडिओ काढायला थोडं थोडंसं शिकते.
हां
आणखीन बा बाहेरचं दुसरं पण अजून शिकते मी.
हां
हम्म. बऱ्यापैकी शिकले पण म्हणायचं, असं नाही की नाही ते शिकले पण बऱ्यापैकी.
हां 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 हां
अ, पण थोडंसं आणखीन शिकायला पाहिजे, अजून गरज आहे शिकायची.
हां
पूर्ण नाही झालं म्हणे, नाही का, म्हणजे ते अर्ध्या हळकुंडाने पिवळं होतं म्हणतात तसं नाही, पूर्ण यायला पाहिजे ना असं.
हां. <laughs> नाही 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 नाही, सगळं येणार आहे वैशालीला आणि वैशाली सगळं करणार आहे.
हां हां म्हणून. हां.
आणि वैशाली छानपैकी आता संस्था सांभाळू शकते.
नाही एवढं नाही करू शकत.
सगळं वैशूच्या जीवावर मी टाकून जाते कधी कधी, मी सकाळीच निघते.
हां, थोडंफार नाही नाही थोडंफार हँडल करू शकते मी, पण पूर्ण नाही हँडल करू शकत.
<laughs> नाही नाही नाही, करणार तू, मला गॅरंटी आहे शंभर टक्के करणार.
एखाद दोन दिवस ठीक आहे बा, त्याच्या पुढं नाही करू शकत.
कामं चालूच असतात. वैशू एक गुड मुलगी आहे, छान आहे. तर कामं भरपूर आहेत आम्हाला आणि खूप छान आता आम्ही आनंदाने कामं करतो सगळे.
कामं पाहिजेत आपल्याला. हम्म. काही वाटत नाही, उलट बरं वाटतं, दिवसभर बिझी असतो, डोक्यात विचार नको काही नको, आपण आपल्या कामात बिझी असतो, छान वाटतं.
बिझी असायला पाहिजे. मस्त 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 मस्त.
फक्त बिझीच नाही पण असे म्हणजे बाहेरनं भेटायला पण येतात ना कोणी कोणी लोक, मग त्यांचं ऐकलं वगैरे ना की मग असं वाटतं आपलं काहीच नाही त्यांच्यासमोर, किती म्हणजे वाईट आहेत नाही का असं.
हां, दुःख आहे लोकांना
हा ना, किती दुःख आहे. परत ते ससूनच्या बाहेर पण तिथं लोकांना गेलो आपण जेवण वाटायला, ते पण किती आपण असं वाटतं की देवाचे किती आभार मानावेत आपण, आपल्याला देवाने किती सुखी ठेवलेले आहे. त्यांचं जर ऐकलं ना असं वाटतं ना खरंच आपण खूप सुखी आहे. देवाला त्याच्याबद्दल रोज उठून धन्यवाद करावे, झोपतानाही धन्यवाद करावे, देवा तू आपल्याला असं आयुष्य दिलंस.
आणि काहीतरी करण्यासाठी आयुष्य दिले आता, आहे ना वैशू?
हा ना, खूप छान वाटतं. हो ना, खूप छान वाटतं. हम्म.
खूप छान सुगंध उठलाय घरामध्ये. आणि मोत्याला आणून दारात. मोत्या काय करतोय? जे करतोय
आहे बघ.
इथं बसून टाळ्या वाजवताय, वरती जाऊन काय म्हणलं तर काय होईल? हा, पाण्याची गाडी येणार आहे.
पाण्याची बाट.
बर, कोणीतरी असं बसलं पाहिजे काळजीपूर्वक. आणि हे आपलं गार्डन, संध्याकाळचा टाइम आहे आता, अंधार पडलाय. आणि मंदाई आणि हेच आहेत कुंभार खाली, जुली वगैरे तिकडे. स्वयंपाकाचं हे आपलं सकाळी झालाय स्वयंपाक, भरपूर केला होता. पाऊस आता तिथपर्यंत ओलं होते जरा. खूप छान म्हणतायत अनिता ताई. आणि हे आपलं एवढंच बघून आहे ना मन प्रसन्न होतं माझं. रांगोळ घातले सकाळी, फुलवाती लावलेले आहेत तुळशीला इकडं खाली. हे तुळस आहे आपली आणि तिथं बेलाचं झाड आणि जवळच तुळशीचं पण रोप आलंय छोटंसं. ते मी घरी बनवले, माझ्या हाताने पिंड बनवलेली आहे. बरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. छान वाटतं आपल्या घरात देव धर्म केलं की मस्त वाटतं, आहे का नाही? मग त्या जे करतोय बाळा तू, काय झालं? कोण रागावलं माझ्या सोन्याला? कोण रागावलं माझ्या बाबाला? वैशू रागावली. सगळ्याला राग येतो, आहे का नाही? आहे का नाही मंदाई? सगळ्याला राग येतो. काय बोललो की लगेच. चला ह्यांना जेवायला वाढायचे आता. पाण्याची गाडी येईल. पाणी आपल्याकडे प्यायचं पाणी नसतं ना. दोन बसवले होते मी इकडं पाणी फिल्टर, दोन्ही खराब झाले. खूप क्षार आहेत पाण्यामध्ये. दोन तीनदा बोलवलं, ते म्हटले इकडं पाण्याचे खूप क्षार असल्यामुळं हे सारखं खराब होणार आणि नाही चालणार. तर ठीक आहे म्हटलं, काय करू शकत नाही. मग इकडे येतं फिल्टरची गाडी, ते पाणी फिल्टरचं येतं, तर आम्ही घेतो पाणी त्यांच्याकडून. स्वच्छता चाललेली आहे सगळी, झाली आहे व्यवस्थित. आणि आज कुठून काय माहिती नाही, पाल आलेली आहे घरामध्ये छोटीशी. कारण किचनमध्ये मी कधीच पाल येऊ दिलेली नाहीये माझ्या, पण तिथं काय मला माहिती नाही कुठून आली. हे बघा बघा वत्सलाजी, कसं काय करायचं आता?
बघितले. तर काय करायचं?
आता कसं यायचं किचनमध्ये?
कसं यायचं?
हा
आपण झाडून पाडू तिला खाली.
आ अजिबात नाही, अजिबात नाही.
काय
झाडून तर अजिबात पाडायचं नाही. मी चालले बाहेर. कशा बघतायत तिकडं तिच्याकडं. एकच माझं म्हणणं आहे की जेवण आपलं झाकलं पाहिजे.
पाहिजे सगळं झाकलेलं असतं म्हणजे.
हां, उघडं काहीच ठेवायचं नाही. वैशुताई, आपल्या किचनमध्ये पाल फिरतेय.
तुम्ही घाबरले?
मी घाबरले नाही, मी व्हिडिओ काढला माहिती का.
तुम्ही घाबरले?
<laughs> वैशाली अजिबात पालीला भेट नाही माहिती का.
कुठे गेली? ती ना माशा बघ, ती माशा खायला आली तिथे.
आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे दीपक भालेराव यांच्या एकसष्टीचं. त्यांच्या कुटुंबाला सगळ्यांना, नातवंडांना, मुलींना, सगळ्यांना खूप सारा आशीर्वाद आहे. आशीर्वाद.
खूप खूप आशीर्वाद आहे. आम्ही आज बनवलेला आहे वरण भात, मटकीची भाजी, सुकी एक भाजी आहे, चपाती आहे, जिलेबी आहे. तर आज आमच्या शोध वृद्धाश्रमाला मदत केल्याबद्दल माझ्याकडून तर खूप सारे धन्यवाद आहेत आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी. आता घेऊया आपण वदनी कवळ. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.